आज आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे बघणार आहे. आज आपण Gaurik Kitchen मध्ये नसून गावाकडच्या किचनमध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनवणार आहे. इथे मी 2 किलोची चटणी बनवणार आहे. अगदी पारंपरिक पद्धत आणि परफेक्ट प्रमाण सांगितले आहे. ह्या पद्धतीने तुमची कोल्हापुरी कांदा लसूणची चटणी बनवाल तर परफेक्ट बनून तयार होईल. हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. इथे 1 किलो मी जवारी मिरची घेतलेली आहे. ही जवारी मिरची अशी असते, तुम्ही बघू शकता जवारी मिरची आहे. ही आपण उन्हामध्ये चांगली सुकवून घेतलेली आहे. आणि इथे 1 किलो मी बेडगी मिरची घेतलेली आहे. जवारी मिरची 1 किलो आणि बेडगी मिरची 1 किलो वापरणार आहे आपण. आणि ह्या चांगल्या आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. याची देठं अशी काढून घ्यायची आहेत थोडी, मी थोडी थोडी ठेवलेली आहेत, तुम्ही पूर्ण पण काढून घेऊ शकता. कांदा लसूण चटणीसाठी लागणारा जो मसाला आहे तो हा मसाला आहे. आणि हा मसाला मी आता किती किती ग्रॅम घ्यायचा आहे तो सांगणार आहे. तर इथे मी हे जे आहे दालचिनी जी आहे ती घेतलेली आहे, 20 ग्रॅम घेतलेली आहे. आणि काळी मिरी जी आहे, काळी मिरी ही 20 ग्रॅम घेतलेली आहे. आणि लवंग ही मी 20 ग्रॅम घेतला आहे. आणि बदाम फूल पण आपण 20 ग्रॅम घेणार आहे. आणि इथं हिंग खडा आहे, हिंग खडा हा मी 50 ग्रॅम घेतलेला आहे. तुम्ही 100 ग्रॅम ही घेऊ शकता, पण मी इथे 50 ग्रॅम हिंग खडा घेतलेला आहे. आता इथे जे आहे इथे मी हिरवी वेलची घेतलेली आहे. ही जी हिरवी वेलची आहे ती मी घेतलेली आहे 20 ग्रॅम. आणि मसाला वेलची ही आपण 20 ग्रॅम घेणार आहोत. आणि इथं जायपत्री आणि रामपत्री ही 10-10 ग्रॅम घेतलेली आहे. जायपत्री आणि रामपत्री 10-10 ग्रॅम घेतलेली आहे. आणि इथे मी हळकुंड जे आहे ते 100 ग्रॅम घेतलेले आहे. इथे 100 ग्रॅम मी हळकुंड घेतलेला आहे. आपल्याला लागणार आहे, इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपण 50 ग्रॅम घेतला आहे. आणि मेथीचे दाणे घेतले आहेत 30 ग्रॅम. आणि इथे त्रिफळ घेतलेलं आहे. त्रिफळ हे मी 20 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि नागेश्वर म्हणतात त्याला, नागेश्वर मी 10 ग्रॅम घेतलेला आहे. दगडफूल इथे मी 10 ग्रॅम घेतलेले आहे.
तमालपत्री इथे मी घेतलेली आहे 25 ग्रॅम. जिरे घेतलेले आहेत 400 ग्रॅम. आणि सोफ इथे घेतलेली आहे, सोफ मी घेतलेली आहे 100 ग्रॅम आहे. सोफ ही 100 ग्रॅम आहे. आणि खसखस मी 50 ग्रॅम घेतलेली आहे. आणि शहाजिरे जे आहेत हे 30 ग्रॅम घेतलेले आहेत. इथे मी धने घेतलेले आहेत, अर्धा किलो धने आहेत आणि 400 ग्रॅम तीळ आहे. इथे तीळ आपण 400 ग्रॅम वापरणार आहे. आणि इथे आले मी 100 ग्रॅम वापरले आहे. आणि कांदे जे आहेत ते 1.5 किलो. तुम्ही हे कांदे उन्हामध्ये सुकवून पण घेऊ शकता किंवा लागल्यास आपण तेलामध्येही फ्राय करू शकतो. आणि इथे अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं अर्धा किलो आपल्याला लागणार आहे. आणि मीठ 2 किलो घेतलेलं आहे. हे खडा मीठ आहे, खडे मीठ मी इथे 2 किलो वापरणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तेल इथे आपल्याला 1 किलो लागणार आहे. अर्धा किलो तेल हे आपल्याला सगळे मसाले भाजण्यासाठी लागणार आहे. आणि बाकीचे अर्धा किलो आपण चटणी झाल्यानंतर चटणीमध्ये मिक्स करण्यासाठी अर्धा किलो तेल इथे आपण वापरणार आहे. असं आपल्याला 1 लिटर तेल लागणार आहे. अर्धा किलो इथे लसूण घेतलेले आहे. अर्धा किलो लसूणचे गड्डे आहेत, हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत पूर्ण. आणि इथे मी कोथिंबीरच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत, अगदी फ्रेश घ्यायच्या आहेत जुड्या. आणि आपल्याला इथे फुलं आलेली जुड्या घ्यायच्या आहेत, त्यामुळे चटणीचा सुगंध वाढतो. तुम्ही जर घालत नसाल तर स्किप करू शकता. 2 किलो चटणीसाठी हा मसाला आहे. हा मसाल्याची म्हणजे जी मेजरमेंट आहे ती मी सगळी म्हणजे वजन आहे ते मी सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता किती ग्रॅम आहे, काय ग्रॅम आहे. परत एकदा मी भाजताना हा मसाला तुम्हाला सांगणारच आहे. आता आपण मसाले भाजून घेणार आहे. आधी थोडंसं तेल टाकूया कढईमध्ये. तेल थोडं तापलं की त्याच्यामध्ये धने आपण भाजून घेणार आहे. धने टाकून घेऊया आणि भाजून घेऊया. धने आपल्याला चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आधी आपण थोडंसंच तेल वापरलेलं आहे. थोडं थोडं तेल वापरून आपण सगळे मसाले भाजून घेणार आहे.
गॅस कमी करायचा थोडा. इथे अर्धा किलो धने घेतलेले आहे आपण आणि सगळे धने आपण भाजून घेतोय. धने आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. खमंग लालसर आपले धने भाजून झालेले आहेत. आता हे धने काढून घेऊया. लक्षात घ्या, धने व्यवस्थित लालसर असे भाजून घेतले पाहिजेत. आता परत थोडंसं तेल टाकूया. दालचिनी घालून घेऊया. दालचिनी पण आपण परतून घेऊया. आता 20 ग्रॅम इथे आपण दालचिनी घेतलेली आहे. मसाला व्यवस्थित भाजला गेला तर चटणी ही खूप छान होते. काढून घेऊया. आता लवंग भाजून घेऊया. असे जे सगळे खडे मसाले आहेत ते सगळे आपण असेच भाजून घेणार आहोत. इथे आपण खडे मसाले जे आहेत ते सगळे भाजून घेतलेले आहेत आणि एका पातेल्यात काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे सगळे मसाले, खडे मसाले आपण तेलामध्ये चांगले भाजून घेतलेत. आता आपण तेल न घालता आपण इथे तीळ भाजणार आहोत. तीळ इथे 400 ग्रॅम आहेत. 400 ग्रॅम आपण तीळ घेतलेले आहेत. हेही आपण भाजून घेणार आहे. तीळ आपण आता साईडला काढून घेतलेले आहेत. तीळ आपल्याला ह्या मसाल्यामध्ये मिक्स करायचे नाहीत. तीळ साईडला काढून ठेवायचे. जिरे पण आपण विदाऊट तेलाचे परतून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत.
जिरेही आपले भाजून झालेले आहेत. जिरे आपण गरम मसाला जो भाजला आहे त्यामध्ये घालून घेऊ. आता इथे शहाजिरे आहेत तेही भाजून घेऊया.
तरी पण आता बघत बसतात
खसखस पण आपण भाजून घेतोय. कढईमध्ये तेल थोडं टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. आपल्याला हिंग तळायचं आहे, त्यामुळे तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. आधी थोडासा हिंग टाकून बघा, हिंग खडा टाकून बघा थोडासा. थोडा हिंग तडतडला की सगळे खडे तळून घ्या. तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. जर तेल चांगलं तापलं नाही तर आतपर्यंत हिंग व्यवस्थित तळला जात नाही, कडक राहतो. असं फुलून वरती आला पाहिजे. आता हिंग खडा भाजून झाल्यानंतर खोबरं आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं आणि तीळ सेपरेट सेपरेट ठेवायचं आहे, मसाल्यांमध्ये मिक्स करायचं नाही. ब्राऊन कलर असा आला, व्यवस्थित ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि मग काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हळकुंडही आपण छान असं भाजून घेणार आहे. हळकुंडचे आपण असे तुकडे करून घेतलेले आहेत, हेही आपण व्यवस्थित भाजून घेऊ. आता हळकुंड भाजून झाल्यानंतर जे आपण राहिलेलं जे तेल होतं त्या सगळ्या तेलामध्ये हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचा. तळून झाल्यानंतर कांदा हे जे तेल राहतं ते साईडला काढून ठेवायचं आहे आणि नंतर आपण जेव्हा चटणी कांडायला जातो तेव्हा आपण हे तेल त्यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही जेव्हा पण चटणी कांडायला जाल तिथे तुम्हाला तेल मागितलं जातं चटणीमध्ये मिक्स करायला, तेव्हा हे तेल तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता इथे सगळा मसाला आपला तयार आहे. इथे लसूणही खुडून घेतलेला आहे आणि कोथिंबीरही निवडून घेतलेली आहे. सगळे मसाले आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता कांडायला घेऊन जाऊया.
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आपला आता तयार झालेला आहे. आपण 2 किलोचा कांदा लसूण मसाला बनवला होता, त्याचा मसाला इथे 6 किलो बनवून तयार झालेला आहे. मस्त अशी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आपला तयार आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या अशीच रेसिपी बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. बाय.